मिरजेतील कन्या महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी राबवली शिवाजीनगर परिसरात स्वच्छता मोहीम. miraj प्रतिनिधी. दि miraj एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष विनायक गोखले यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून संस्थेच्या कन्या महाविद्यालयातील विद्यार्थिनी व स्टाफ मार्फत शिवाजीनगर परिसराची स्वच्छता करण्यात आली. गेल्या वर्षापासून जानेवारी 10 हा दिवस संस्थेच्या वतीने स्वच्छता दिन म्हणून साजरा करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. त्यानुसार महाविद्यालय, महापालिकेचे उद्यान, शिवाजीनगर परिसरातील गाजर गवत काढण्यात आले. ओला कचरा, सुका कचरा तसेच प्लास्टिक गोळा करण्यात आले व सर्व परिसर झाडून स्वच्छ करण्यात आला. जमा झालेला सर्व कचरा महापालिकेकडे सुपूर्द करण्यात आला. या स्वच्छता मोहिमेचे संयोजन कनिष्ठ व वरिष्ठ राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्रसेना, क्रीडा विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. सुरुवातीला संस्थेचे सचिव राजू झाडबुके, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उल्हास माळकर, उपप्राचार्य डॉक्टर सुनीता माळी, पर्यवेक्षिका प्राध्यापक नलिनी प्रज्ञासुरे यांनी गोखले साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व निरोगी दीर्घायुष्य चिंतले. या मोहिमेत राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर माधुरी देशमुख, प्राध्यापक तुषार पाटील, डॉक्टर बाबासाहेब सरगर, प्राध्यापक भाग्यश्री मंडले यांच्यासह प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह स्वयंसेविका, NCC cadets तसेच कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
10 जानेवारी आमच्या दी न्यू miraj एज्युकेशन सोसायटीचे सध्याचे अध्यक्ष माननीय श्री विनायकदादा गोखले यांचा आज वाढदिवस असतो आणि गेल्या वर्षीपासून आम्ही 10 जानेवारी हा दिवस त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त संस्थेच्या वतीनं स्वच्छता दिन म्हणून साजरा करतो. आणि आज कन्या महाविद्यालयाचा परिसर असेल, शिवाजीनगरचा परिसर असेल, या परिसरामध्ये आमच्या कन्या महाविद्यालयाच्या ज्युनियर आणि सिनियरच्या विद्यार्थिनी आणि संपूर्ण स्टाफ येथे स्वच्छता करत आहे. आज आम्ही शिवाजीनगरचा सगळा जो काही परिसर आहे तो परिसर, इथलं गाजर गवत जे असेल, प्लास्टिक असेल, हा सगळा परिसर स्वच्छ केलेला आहे आणि प्रतिवर्षी असाच उपक्रम आमच्या संस्थेच्या वतीनं शिवाजीनगर भागात राबवण्याचा आमचा मानस आहे. 10.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या